नमस्कार. रोजच्याप्रमाणे आजही मी एक कविता घेऊन आले. आजची कविता मंगेश पाडगावकर यांची आहे. माझ्या सगळ्या लग्नाळू भावांसाठी ही कविता आहे. हं, म्हणजे जेव्हा घरचे मागे लागतात तेव्हा भावांना असं वाटतं की पटकन लग्न व्हावं. तारुण्याची सुरुवात जेव्हा असते त्यावेळेला असं वाटतं अशीच हवी, तशीच हवी, तशीच हवी. आणि एकदा लग्नाचं वय झालं की असं वाटायला लागतं कशी का होईना पण एक हवी. मंगेश पाडगावकर यांची कविता मी कुठं म्हणलं परी हवी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहेत, नाही प्रयत्न मनापासून आहेत, पण एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, पण एखादी तरी खरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, पण एखादी तरी खरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नको तिच्या, पण जरा हसरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, पण जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, पण जरा लाजरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, पण जरा लाजरी मिळावी. मी कुठं म्हटलं परी मिळावी, मी कुठं म्हटलं परी मिळावी, पण जरा बरी मिळावी, पण जरा बरी मिळावी. आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कवितेला लाईक करा. तुमच्या आवडीच्या कविता कमेंट करून सांगा.